सूत्र दोनशे अठ्ठावीस. उच्छृंगचलाप्याकृतिका स्थितिर्धीरस्य राजते न तू संस्पृह चित्तस्य शांतिर्मूढस्य कृत्रिमा. ज्ञानी पुरुषाची स्वाभाविक उच्छृंखल स्थितीसुद्धा शोभून दिसते, पण स्पृहा असलेल्या इच्छा आकांक्षायुक्त मनाच्या मूढ व्यक्तीची ढोंगी कृत्रिम शांती शोभून दिसत नाही. नाथ सांगतात, इच्छा, वासना, आकांक्षा आणि त्यांच्या पूर्तीची आसक्ती हेच माणसाच्या मनाच्या अशांतीचं मूळ कारण आहे. त्यात अहंकार आणखी भर घालत असतो. म्हणूनच अज्ञानी माणूस आतून सदैव अशांत, अस्थिर, अतृप्त असतो. तेच त्याच्या वर्तनातूनही प्रत्ययाला येत असतं. परंतु स्वतःला समाजात स्थान मिळावं, समाजमान्यता मिळावी म्हणून अज्ञानी माणूस कृत्रिमपणे वर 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 पांगी आपण आतून शांत असल्याचं ढोंग करतो. पितळ्याला वरून सोन्याचा कितीही मुलामा चढवला तरी ते सोनं होत नाही. तो मुलामा एक ना एक दिवस उतरतो आणि आतील मूळ पितळ उघडं पडतंच. गर्दभानं व्याघ्राची कातडी पांघरली म्हणजे आणि म्हणून तो व्याघ्र होत नाही. तसंच अज्ञानी माणसाचं आहे. त्यानं शांतपणाचा कितीही आव आणला तरी तो शांतपणा कृत्रिमच असतो. वेळप्रसंगी मनातील अशांती, खदखद, उच्छृंखलपणे बाहेर पडतेच. अशा माणसानं शांतीचं ढोंग करणं शोभत नाही. जी गोष्ट स्वाभाविक नाही, स्वभावाची नाही, कृत्रिम आहे, ती कधीही शोभून दिसत नाही. अज्ञानी माणसाची शांती म्हणजे पितळेवर चढवलेला सोन्याचा मुलामा. वेळप्रसंगी आतील पितळ उघडं पडणारच. मूळ वासना, इच्छा, आसक्ती, अहंकार, विकार बाहेर येणारच, कारण त्यांचा सहजपणे विलय झालेलाच नसतो. मात्र आत्मज्ञानी माणूस आतूनच शांत झालेला असतो. त्याच्या इच्छा, वासना, विकार, आसक्ती, अहंकार यांचा सहज विलय झालेला असतो. म्हणून त्याची शांती स्वाभाविक असते.
त्याची प्रत्येक कृतीही नैसर्गिक, सहजपणे घडणारी असते. त्यात कोणताही आग्रह, अभिनिवेश, कृत्रिमता, देखावा नसतो. म्हणूनच निसर्गाला, शरीरधर्माला अनुसरून त्यानं उच्छृंखल कृती केली तरी ती तथाकथित उच्छृंखल कृती त्याला शोभून दिसते. कित्येक महात्मे अन्न, वस्त्र, निवारा ह्याबाबतही निरीच्छ होऊन बाह्यतः उच्छृंखल वाटेल अशा अवस्थेत राहतात. कुठेही राहतात, काहीही खातात पितात, कसंही बोलतात, वस्त्रांचं भान न बाळगता समाजात वावरतात. परंतु त्यांच्या आंतरिक शांतीमुळे, निर्लिप्त निस्पृह स्वभावामुळे त्यांना तशा कृतीही शोभून दिसतात. त्यात कोणतंही ढोंग, अवडंबर वाटत नाही, कारण तेही आत्म्यासारखेच निर्मळ, शुद्ध, केवल स्वरूप असतात. त्यामुळे कृत्रिम शिष्टाचाराची बंधनं त्यांना लागू पडतातच असं नाही. ते खरे बंधमुक्त असतात आणि ती खरी पूर्ण मुक्तावस्था त्यांना आणि त्यांनाच शोभून दिसते. त्यातून त्यांचा पूर्ण निस्पृह, निरासक्त भावच व्यक्त होत असतो. त्यांची शांती कधीही ढळत नाही. शांती म्हणजे नुसतं वरवर मौन धारण करून एका ठिकाणी बसण्याची शरीराची कृती नव्हे, तर ती अतिशय उच्च आणि नैसर्गिक आंतरिक स्थिती आहे. स्पृहा आणि आसक्ती, अहंकार यांचा स्वाभाविक निरास आहे. म्हणूनच उच्छृंखल अज्ञानी माणसाची वरपांगी शांती शोभून दिसत नाही आणि आत्मज्ञानी माणसाची वरपांगी उच्छृंखल वाटणारी कृतीही शोभून दिसते असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. कोणत्याही बाह्य व्यक्ती, वस्तू, परिस्थितीमुळे त्यांची आंतरिक शांती ढळत नाही. त्यांचं स्थिर चित्त कधीही विचलित होत नाही. हे आत्मज्ञानी माणसांचं स्वभाव वैशिष्ट्य इथे अधोरेखित होतं.